नमस्कार, मी विजया वामन. कलाटेंच्या बालेकिल्ल्यामध्ये नेमका आवाज कुणाचा आहे हे समजून घेण्यासाठी आपण चिंचवड विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक ठिकाणी जाऊन पाहत आहोत की नेमकं वारं कुणाच्या बाजूने फिरतायत, या ठिकाणचे स्थानिक प्रश्न कोणते आहेत, लोकांच्या मनामध्ये काय चालू आहे, परिवर्तन हवं की नाही, या सगळ्या गोष्टी येथील स्थानिक लोक सांगू शकतात. त्यामुळे आपण स्थानिकांना विचारणार आहोत की नेमकं त्यांच्या मनामध्ये सध्या काय सुरू आहे. इलेक्शन लागले माहिती आहे का? कोण आहेत उमेदवार?
आता अपक्ष उमेदवार राहुल कलाटे.
काय वाटतं, राहुल कलाटेंची कामं आहेत का?
आहेत ना.
उमेदवार कसे?
चांगले आहेत.
चांगले आहेत. नाना काटेंबद्दल?
हो, ते बी चांगले आहेत.
अश्विनी जगताप?
ते बी चांगले आहेत.
मग काय राहुल कलाटे कुणाच्या बाजूने पारडं झुकतं?
राहुल कलाटे.
राहुल कलाटे. अश्विनी जगताप, नाना काटे, राहुल कलाटे.
राहुल कलाटे.
राहुल कलाटे का बरं? कामं आहेत का त्यांची?
हां, काम आहे. म्हणजे वाकडगाव पहिल्या त्यांचे वडील इथं नगरसेवक होते सुरुवातीला.
राहुल कलाटेंचे.
हां, सुरुवातीला इथं वाकडगावात नगर नगरपालिका आली
बर.
पहिले नगरसेवक ते होते त्यांचे वडील.
त्या टायमाला पहिले नगरसेवक ते त्यांचे वडील, आणि सगळा विकास झाला त्या टायमापासून.
राहुल कलाटे.
हां, त्यांच्या वडिलांपासूनच.
बरं, पण ते आता अपक्ष उभे आहेत, मग काय वाटतं?
येतील ना.
येतील?
हां,
यायलाच पाहिजे.
येतीलच.
यायला राहुल कलाटे.
यायलाच पाहिजे. परिवर्तन थोडंफार झालंच पाहिजे.
तीन टर्म जगतापांच्याच कुटुंबामध्ये आमदारकी राहिली आहे.
हो.
राहुल कलाटे ही दोन टर्म निवडणूक लढली आहे. मग काय वाटतं आता राहुल कलाटेंच्या बाजूने
हो. नाही, राहुल कलाटे यायलाच पाहिजे.
यायला पाहिजे?
कुठंतरी परिवर्तन झालं पाहिजे.
हम्म हम्म
आता एवढे दहा टर्म त्यांनी, दोन टर्म त्यांनी काढले, म्हणावं एवढंसं आमच्या भागाचा तरी विकास तेवढा म्हणावा असं झालं नाही त्यांच्याकडनं.
हम्म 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 राहुल कलाटे येतात का?
येतात ना,
बर.
फोनवरती कामं होतात नुसते त्यांच्या.
इलेक्शन लागलंय, उमेदवार कोणते?
येस. राहुल कलाटे, नाना काटे आणि
काय वाटतं, वारं कोणत्या बाजूने वाहतंय?
राहुल कलाटे.
का बरं?
वाकडमध्ये त्यांचं काम चांगलं आहे. वाकडमध्ये लोक त्यांना ओळखतात.
तुमचा आणि राहुल कलाटेंचा परिचय आहे का नाही?
पर्सनली तर नाही आहे, पण आमच्या मी जिथं राहतो तिथं तर येतात ते कधी.
काम आहे का तिथे त्यांचं?
हो, डेफिनेटली आहे.
नाना काटे, अश्विन जगताप का नको?
नाही, ते जास्त येत नाहीत, <laughs> राहुल कलाटे येतात.
बरं, म्हणून. बरं, मग तुमचं ठरलंय थोडक्यात.
येस.
आहे अश्विनी जगताप, नाना काटे की राहुल कलाटे?
राहुल कलाटे.
का बरं?
तो आमचा नेता आहे.
राहुल कलाटे.
हा.
काय नाना काटे, अश्विनी जगताप?
राहुल दादा.
कोण?
राहुल दादा. एकच दादा, राहुल दादा.
बरं.
राहुल दादा ही हैं.
राहुल कलाटे.
राहुल दादा.
अश्विनी जगताप का नको?
नहीं नहीं, राहुल दादा ने बहुत काम किया, हम गरीबों को बहुत देखा है उन्होंने, लॉकडाउन में भी देखा है, अभी भी देख रहे हैं वो.
ओके.
हम्म।
अश्विनी जगताप कभी आई नहीं?
नहीं, इधर कभी नहीं दिखे हैं वो लोग.
नाना काटे?
कोई नहीं दिखे हैं, बस अब राहुल दादा ही.
बर.
हम गरीबों के लिए बहुत किए वो लोग.
इलेक्शन लागले माहिती आहे का?
हा.
कोण आहे उमेदवार उभा?
उमेदवार आहे ते राहुल कलाटे.
कस काय काम, कस काय राहुल कलाटेंचं?
चांगलं आहे.
काय मग परिवर्तन झालं पाहिजे का काय?
झालं पाहिजे. हाय, चांगले केलेत कामं त्यांनी बी.
राहुल कलाटेंनी.
हां, चांगले केले.
नाना काटेंना ओळखता का?
हा, ओळखतो.
काय काम कसं आहे त्यांचं?
ते तिकडे आहेत ना आता, आम्ही वय झाले, आम्ही कशाला फिरवतोय बाहेर, पण हाय ओळखतो, राष्ट्रवादीचे आहेत.
अश्विनी जगताप.
हां, ते पण माहिती आहेत.
बरं, मग काय वाटतं, परिवर्तन झालं पाहिजे का राहुल कलाटे आले पाहिजे?
सगळं चांगलं आहे. नाही, सगळेच हे आपलं हे का येईन ते येईन, आपल्याला कसं म्हणता येणार नाही, हे नाही येणार ते नाही येणार.
बर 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 बर.
बरोबर आहे का नाही? सगळ्यांचा आशीर्वाद आपला चांगलाच आहे.
कामं कोणाची तुमच्या या ठिकाणी?
राहुल कलाटे, मयूर कलाटे.
राहुल कलाटेंची कामं आहेत. बर, आहे काम.
हां
म्हणजे तुमच्या मतदारसंघात पारडं जड आहे म्हणायचं.
हां आहे.
इलेक्शन लागलंय माहिती असेल.
हा, लागलेलं आहे ना.
बरं, काय वाटतं वारं कुणाच्या बाजूने फिरतंय?
आता तसं काय सांगता येईन आम्हाला.
बरं, तुमच्या या ठिकाणचे नगरसेवक कोण होते?
राहुल कलाटे
कस काय उमेदवार आहेत?
चांगलं आहे, त्याला काय
नाना काटे?
नाही, त्यांचं काय आपल्याला सांगता येत नाही, कारण आपण त्या एरियामध्ये जातच नाही ना.
बरं, तीन टर्म या ठिकाणी लक्ष्मण जगताप आमदार राहिलेले आहेत. आता काय वाटतं, परिवर्तन झालं पाहिजे की?
आता लोक पब्लिकच्या मनावर आलं ना.
हा, तुम्ही पब्लिकचाच भाग आहेत ना, मग काय वाटतं, परिवर्तन झालं पाहिजे की आहे असंच राहिलं पाहिजे?
हा, मग काय आता परिवर्तन तर सगळ्यांचंच झालं पाहिजे, पण आता ज्याच्या त्याच्या मनावर आलं ना.
बरं, काही स्थानिक प्रश्न आहेत का जे अजून सुटली नाहीत असं वाटतंय?
आता स्थानिक प्रश्न काय आता
आहेत का? तुम्हाला विचारते मी.
<laughs> आहेत का म्हणजे आता
आ
आता स्थानिक प प्रश्न काय राहायचे आता?
काहीच प्रश्न नाही आहेत, मग फक्त उमेदवार निवडायचा.
पाच झालं, मग बाकी काय करायचं?
बरं, कलाटेंच्या बालेकिल्ल्यामध्ये आवाज कुणाचा घुमतोय हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत आत्ताच्या घडीला वाकड या ठिकाणी. या ठिकाणी नेमकं वारं कसं वाहतंय, मतदारांच्या मनामध्ये काय आहे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण आहेत या ठिकाणचे उमेदवार? उभे कोण आहेत?
राहुल कलाटे,
आणखी दोन उमेदवार आहेत.
नाना काटे आणि अश्विनीताई जगताप.
बरं, काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे?
राहुल कलाटे, कारण ते सगळे मनामनातले नेते आहेत लोकांच्या आणि तर त्यांच्यावरती खरं तेच उमेदवार पण होते महाविकास आघाडीकडून, पण त्यांना भेटलं नाही.
का बरं? हम्म हम्म बरं, मग अपक्ष म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहतात.
शंभर टक्के.
नाना काटे का वाईट आहेत?
नाना काटे नाही, दादांनी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार तेवीस या तिन्ही तिन्ही वेळेस ते ल लढत आहेत. नाना काटे फक्त एकदाच लढले लढले होते दोन हजार चौदाला.
राहुल कलाटेंची कामं आहेत का स्थानिक ठिकाणी?
तुम्ही स- आजूबाजूच्या सगळ्या लोकांना विचारा किती प्रगती केलेली आहे. भांडून भांडून क- कॉर्पोरेशनमधनं पैसे घेऊन इथे प्रगती चालली आहे. आता वाकड सध्या सगळं एक नंबरला टॉ टॉप सिटी म्हणून ओळखली जाते.
म्हणजे तुमचं ठरलंय?
आमचं ठरलं आहे राहुल दादा फक्त.
बर, तीन टर्म या ठिकाणी जगतापांच्या घरामध्ये उमेदवारी होती, ते आमदार होते. आता काय वाटतं तुम्हाला, परिवर्तन हवंय का?
परिवर्तन नक्कीच होणार. राहुलदादा कलाटे.
राहुल दादा कलाटेच का?
हो, राहुलदादा कलाटे.
का नाना काटे का नको?
राहुलदादाचं काम आहे आणि सुशिक्षित उमेदवार आहे, कामाची पद्धत चांगली आहे आणि सगळ्या तरुणांचा प्रत्येका कुणी काम घेऊन गेल्यानंतर प काम होणारच अशी त्यांची उमेद आहे.
हम्म काम सांगितली तर होतात.
कुठलंही घरगरिबांचं कुठलंही काम घेऊन जा, सोसायट्यांचं काम घेऊन जा, वैयक्तिक कामं घेऊन जा, माणूस रिटर्न येणारच नाही परत, त्याचं काम होणारच.
बरं, अश्विनी जगताप का नको?
सहानुभूती म्हणून तुम्ही फक्त विचार करताय, बाकी पुढं वार्डाचा विकासाच्या हिशोबाने विचार करा, त्यांचा तेवढा एक्सपिरियन्स नाही आहे.
अश्विनी जगतापांचा.
हो.
नाना काटे की अश्विनी जगताप?
आता काय आम्ही दोन्ही पण नाही आहे तसं प- राहुल कलाटे समर्थकच आहोत.
का बरं राहुल कलाटे? त्यांना तर महाविकास आघाडीकडून उमेदवारी पण नाहीये.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावाचा विकास झाला वाकडचा.
बरं,
वाकडच्या विकासात त्यांचा खूप मोठा हात आहे.
वाकडच्या विकासात पण त्यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात आलेली नाही.
हम्म. महाविकास आघाडीच्या म्हणजे उमेदवारी जरी नाही देण्यात आली तरी आम्हाला तरी वाटतं की बाबा राहुल दादा आमचे अ, राहुल कलाटेंच्या माटीची शिट्टी वाजणार.
मतदार म्हणून तुम्ही राहुल कलाटेंच्या पाठीशी शिट्टी वाजणार.
हा.
काय वाटत, राहुल कलाटे, नाना काटे की अश्विनी जगताप?
राहुल कलाटेच
दोन टर्म राहुल कलाटेंनी निवडणूक लढवली पण दोन्ही वेळेस त्यांना यश आलेलं नाही. मग आता वाटतं का अपक्ष म्हणून येईल?
नक्की येणार.
का बरं?
जो त्यांचा संपर्क आहे जनतेशी, तळागाळातल्या जनतेपर्यंत ते पोहोचलेले आहेत.
वरून त्यांना महाविकास आघाडी
मतदारसं मतदारसंघातला माणूस असो किंवा नसो, ते प्रत्येकाचं काम करतात.
तुमचं ठरलंय.
ठरलं आहे फक्त राहुल कलाटे.
बरं, नाना काटे सुद्धा रिंगणात आहेत महाविकास आघाडीकडून, त्यांना पाठिंबा आहे. मग तुम्हाला वाटतं का मतदारांच्या जीवावर राहुल कलाटेंच्या बाजूने बाजू पलटू शकतो?
नक्कीच राहुल कलाट्याच्या बाजूने मतदार उभे राहणार.
राहणार. बरं, अश्विन जगताप नाना काटे का नको?
थोडा एक अश्विनीताईंचा कसा आहे जनसंपर्क नवीन नवख्या असल्यामुळं आणि लेडीज असल्यामुळं तो जो सहानुभूती म्हणून ठीक आहे, पण अनुभव जो कमी पडेल.
आणि नाना काटे नाना काटेने तो दोन हजार चौदाला इलेक्शन लढवलं
दोन हजार चौदाला इलेक्शन लढवलं, पण दोन हजार एकोणीसला नाही लढले, घाबरले मोदी लाटेत.
आणि तेव्हा राहुल कलाटे रिंगणात होते,
हां, अपक्ष म्हणून टफ फाईट दिली त्यांनी लक्ष्मण जगतापांना.
म्हणून तुम्हाला आत्ता वाटतंय?
नक्कीच राहुल कलाटेच निवडून येणार.
आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तो आहे राहुल कलाटेंचा बालेकिल्ला म्हणजे वाकड. वाकड या ठिकाणी राहुल कलाटेंचं काम कसं आहे, उमेदवार आणि मतदार यांचा परिचय आहे की नाही हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न आपण आज केलेला आहे. नेमकं कलाटेंच्या बालेकिल्ल्यामध्ये आवाज कुणाचा आहे हे आपण समजून घेतलेलं आहे. विविध मतदारसंघातील विविध ठिकाणी आपण जाणार आहोत आणि त्या ठिकाणी नेमकं चिंचवड पोटनिवडणुकीचं वारं कुणाच्या बाजूने वाहत आहे हे आपण समजून घेणार आहोत. कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह मी विजया वामन, आपला आवाज.